मुंबई महापालिकेचा अर्थसंकल्प आज सादर होणार. महापालिका आयुक्त भूषण गगराणी हे पहिल्यांदाच अर्थसंकल्प मांडतील. मागील वर्षाच्या तुलनेत 5 ते 10 टक्क्यांनी यावर्षी बजेटमध्ये वाढ होणार असल्याची माहिती. मुख्यमंत्री फडणवीसांनी बोलावलेल्या बैठकीला एकनाथ शिंदे यांची दांडी. नगरविकास आणि पाणीपुरवठा विभागाची बैठक देखील शिंदेंकडून रद्द. यावेळी शिंदे अजूनही नाराज असल्याची सर्वत्र चर्चा. एकनाथ शिंदे यांचा स्वतःचा पक्ष नाही, अमित शहांनी त्यांना पक्ष दिला. शिंदेंचा पक्ष पुढे एकसंघ राहील यात मला शंका, खासदार संजय राऊतांचा शिंदेंवर निशाणा. आज दुपारी मंत्रिमंडळाची बैठक. बैठकीत आरोग्य विभागाच्या संदर्भात आढावा घेतला जाणार. नाराजीच्या चर्चांमुळे एकनाथ शिंदे आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीला उपस्थित राहतात का, याकडे लक्ष. एकनाथ शिंदे जो निर्णय घेतील तो मान्य, लवकरच निर्णय लागेल अशी अपेक्षा. पालकमंत्रीपदाच्या वादावरून भरत गोगावले यांची प्रतिक्रिया. येत्या 1 ते 2 दिवसात रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्रीपदाचा तिढा सुटेल, शिवसेना आमदार महेंद्र दळवींचं वक्तव्य. गोगावलेच रायगडचे पालकमंत्री होतील, दळवींना विश्वास. मंत्री संजय शिरसाटांचा 4 दिवसात यू-टर्न. ठाकरे गटानं काँग्रेसची विचारसरणी स्वीकारली, ते इतके दूर गेले आहेत की पुन्हा एकत्र येणं अशक्य, शिरसाट यांचं वक्तव्य. एकनाथ शिंदे योग्य वेळी करेक्ट कार्यक्रम करणार, अनेक नेते, कार्यकर्ते, खासदार आमच्या संपर्कात, मंत्री संजय शिरसाट यांचा दावा. प्रत्येक बंगला हा शुभ आहे, कोणताही अशुभ नाही. मुख्यमंत्री लवकरच वर्षा बंगल्यावर राहायला जातील, चंद्रशेखर बावनकुळे यांची संजय राऊतांच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया. लिंबू मिरची दोरे हे सर्व सकाळच्या भोंग्याला माहिती, राऊतांनी वर्षा बंगल्यावरून केलेल्या टीकेला मंत्री दादा भुसे यांचं प्रत्युत्तर.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.